नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
महाळुंगे एमआयडीसीत हॉटेल व्यावसायिकाला मारहाण करणाऱ्या पाच जणांवर गुन्हा दाखल. महाळुंगे एमआयडीसी परिसरात हॉटेल व्यावसायिकाला मारहाण करून दुकान फोडल्याप्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बुधवारी दिनांक ऑगस्ट सत्तावीस रोजी रात्री महिंद्रा कंपनीच्या गेट नंबर दोन समोर घडली आहे. या प्रकरणी सुशेन दादाराव गटकळ, वय छत्तीस वर्षे, राहणार निघोजे, तालुका खेड यांनी महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून दत्ता सूर्यवंशी वय पंचेचाळीस, आदित्य सूर्यवंशी वय एकवीस, प्रतीक सूर्यवंशी वय एकवीस, एक महिला व अल्पवयीन मुलगा या पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आपल्या अंडा भुर्जीच्या टपरीवर मित्रांसोबत जेवत असताना आरोपी दत्ता याने त्याच्या आचारीस नेपाळी भाषेत सणाच्या सुट्टीबाबत विचारण्यास सांगितले. त्यावरून वाद निर्माण झाला. या वादातून आरोपींनी शिवीगाळ करत झटापट केली. यानंतर आरोपी घरी जाऊन पत्नी व मुलांसह परत आला आणि लोखंडी रॉड व पट्टीने फिर्यादीवर हल्ला केला. आरोपीच्या लोखंडी पट्टीच्या फटक्याने फिर्यादीच्या उजव्या डोळ्याच्या वर कपाळाला मार लागून दुखापत झाली. तसेच आरोपींनी डोक्यावर व हातावर मारहाण केली. यानंतर आरोपींनी फिर्यादीच्या टपरीतील खुर्च्या व टेबल तोडून नुकसान केले. या प्रकरणी महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी सुनील घनवटसोबत Thalak ghadamod.